नाले सफाई जी आहे, आता त्यांचा दरवर्षीचा अनुभव असतो की इतके मेट्रिक टन गाळ काढलाय, चिखल काढलाय. तर मी त्यांना म्हणालो, त्या मेट्रिक टन आणि गाळाशी आम्हाला काही संबंध नाही. तुम्ही ज्या 4 मीटरपर्यंत खोल जाता, तुम्ही 5 मीटरपर्यंत जा, खाली खडक लागेल, कडक जमीन, जो बेस आहे खालचा तो कडक हार्ड बेस लागेल, तोपर्यंत तुम्ही जर माती आणि गाळ काढला, म्हणजे खोलीकरण जर झालं, तर त्या नाल्यामध्ये पावसामध्ये येणारं पाणी किंबहुना वस्त्यांमधून येणारं पाणी याची वाहन क्षमता म्हणजे कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे ही वाढू शकते, ही वाढेल आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या मुंबईकरांचा पाणी तुंबण्यापासूनचा त्रास वाचू शकतो. त्यामुळे तशा प्रकारच्या सूचना आयुक्तांनी संबंधित लोकांना दिलेल्या आहेत.